मध्य प्रदेशातील पेंच व्याघ्र प्रकल्पात एक दारुडा माणूस वाघाला सहजपणे कुरवाळत होता आणि त्याला दारू पाजत असल्याचा एक धक्कादायक व्हिडिओ नुकताच हा सोशल मीडियावर व्हायरल झाला. वाघ हा किती खतरनाक प्राणी आहे हे सांगायलाच नको. वाघाची नखं तर इतकी धारदार असतात की एका फटक्यात माणसाला अक्षरशः फाडून टाकू शकतो. पण अशा खतरनाक प्राण्याला एक व्यक्ती चक्क दारू पाजताना दिसतेय. व्हायरल क्लिपमध्ये दावा केला होता की पेंच इथले बावन्न वर्षीय राजू पटेल यांनी रात्री उशिरा फिरताना नशेत वाघाला मोठी मांजर समजून कुरवाळलं. यात राजू पटेल हे वाघाजवळ उभे राहून बाटली दाखवत असल्याचं दिसतंय. हे फुटेज इतकं खरं होतं की हजारो लोकांनी ते खरं सीसीटीव्ही फुटेज असल्याचं मानलं. पण तपासाअंती असं समोर आलं की ही गोष्ट काही सोशल मीडिया वापरकर्त्यांनी गंमत म्हणून तयार केली आहे. अनेक पेजेस आणि अकाउंट्सनी ती गोष्ट, ती पोस्ट जशीच्या तशी कॉपी करून शेअर केली. फॅक्ट चेकर्सनी सुद्धा ही संपूर्ण घटना खोटी असल्याचं म्हटलंय. त्याने पुष्टी केली की ही क्लिप ए I generated होती. कोणत्याही विश्वसनीय मीडिया संस्थेनं किंवा वन विभागानं अशा कोणत्याही घटनेची नोंद ही केलेली नाही आणि त्यामुळंच हे स्पष्ट आहे की हा viral video A I generated आहे.